तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शेडशाळमध्ये शिवजयंती उत्सव विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शेडशाळ येथे विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. शेडशाळ येथील न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळ यांच्या वतीने शिवरायांचा जयघोष करीत गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. केंद्रशाळा शेडशाळ आणि न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळ या शाळेमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी मराठा मंडळ शेडशाळचे विशेष सहकार्य लाभले आहे. मराठा समाज मंदिर शेडशाळ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मकाळ सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी अनेक महिला भगिनींनी शिवरायांचा पाळणा आणि शिवरायांची आरती म्हणत पुष्पवर्षाव करीत शिवजन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित अनेक शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनारूढ मूर्तीला पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन केले. यावेळी पारंपरिक नृत्य आणि शिवरायांच्यावर आधारित कथाकथन, गायन आदी कार्यक्रम उत्साहात पार पडले. शिवजयंतीच्या निमित्ताने वातावरण शिवमय बनले होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.